भक्तांनो, क्षणभर थांबा. हा व्हिडिओ सुरू होण्याआधी डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी तुमच्याशी थेट बोलणार आहे. हा संदेश योगायोग नाही. तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडण्याआधीच स्वामी संकेत देतात. जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर समजा स्वामींनी स्वतः तुम्हाला निवडलं आहे. भक्तांनो, अक्कलकोट स्वामी थेट बोलत नाही, पण ते संकेत देतात. कधी स्वप्नातून, कधी अचानक आठवणीतून, कधी एखाद्या वाक्यातून, कधी एखाद्या माणसाच्या रूपात. स्वामी म्हणतात, जो समजून घेतो त्याचं आयुष्य बदलतं. आजचा हा संदेश असा एक संकेत आहे जो दुर्लक्ष करू नका. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही खूप काळ दुःख सहन केलं आहे, मेहनत करूनही फळ मिळत नाही, घरात ताणतणाव, आर्थिक अडचणी आहेत, मनातून वारंवार प्रश्न पडतो, माझा दिवस कधी बदलेल? स्वामी म्हणतात, आता पुरे. तुझ्या सहनशीलतेची परीक्षा झाली आणि म्हणूनच आज स्वामी आनंदाचा संकेत देत आहेत. भक्तांनो, पुढील काही दिवसांत तुम्हाला यापैकी किमान एक गोष्ट अनुभवायला मिळेल. सकाळी उठल्यावर मन शांत वाटेल. अचानक एखादी चांगली बातमी कळेल. हरवलेली आशा पुन्हा जागी होईल. घरात हास्य परत येईल. अडकलेलं काम अचानक मार्गी लागेल. हा सर्व काही योगायोग नाही. स्वामी म्हणतात, आनंद येण्याआधी मन हलकं होतं. भक्तांनो, स्वामी सांगतात, ज्या घरात भक्ती आहे तिथे दुःख जास्त काळ टिकत नाही. लवकरच तुमच्या घरात समाधानाची हवा वाहू लागेल. चिंता कमी होतील. पैशाचा अडथळा दूर होईल. नात्यांमध्ये गोडवा वाढेल. देवावरचा विश्वास दृढ होईल. कदाचित मोठ्या स्वरूपात नाही, पण छोट्या छोट्या आनंदातून मोठा बदल सुरू होईल. डोळे बंद करा आणि मनात ऐका. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या डोळ्यातलं पाणी आता आनंदात बदलणार आहे. थोडा संयम ठेव, योग्य वेळ येत आहे. जर या शब्दांनी तुमचं मन हललं असेल तर समजा स्वामींनी तुमच्याशी संवाद साधला आहे.
भक्तांनो, अक्कलकोट स्वामी कधीच अचानक काही देत नाही. ते आधी संकेत देतात, कारण भक्ताचं मन तयार करायचं असतं. जसं पहाटे आधी उजेड होतो आणि मग सूर्य उगवतो, तसंच आनंद येण्याआधी स्वामी मनात प्रकाश देतात. स्वामी म्हणतात, ज्याचं मन तयार नाही त्याला मिळालेलं सुखही कळत नाही. आजचा हा संदेश तुमचं मन तयार करण्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, मी तुझं प्रत्येक अश्रू पाहिलं आहे. तू लोकांना सांगितलं नाहीस, पण मनात खूप रडलास, हसत राहिलास, पण आतून तुटत गेला. लोक म्हणाले, सहन कर, वेळ येईल. पण वेळ जात राहिली आणि दुःख वाढत गेलं. स्वामी आज स्पष्ट सांगतात, आता पुरे. माझा भक्त इतका कमजोर नाही की तो कायम दुःखात राहील. भक्तांनो, खूप जणांनी अलीकडे हे अनुभवायला सुरुवात केली आहे. स्वामींचं नाव वारंवार कानावर पडणं, अचानक एखादा जुना व्हिडिओ दिसणं, अक्कलकोटची आठवण येणं, कोणीतरी स्वामी समर्थ म्हणणं, झोपेतून उठल्यावर मन शांत असणं, हे सर्व संकेत आहेत. स्वामी म्हणतात, मी जवळ आलो की मन घाबरत नाही. भक्तांनो, स्वामींचा बदल नेहमी मोठ्या गाजावाजाने होत नाही. तो सुरू होतो घरात भांडणं कमी होण्यातून, अचानक खर्च कमी होण्यातून, अडकलेले पैसे मिळण्यातून, योग्य माणसाची भेट होण्यातून, तुमच्या बोलण्यात सकारात्मकता येण्यातून. स्वामी सांगतात, मी घर बदलत नाही, मी घराचं नशीब बदलतो. भक्तांनो, आनंदाचा वर्षाव म्हणजे फक्त पैसा नाही, तो म्हणजे मन शांत होणं, रात्री झोप लागणं, सकाळी उठल्यावर भीती न वाटणं, मुलांच्या चेहऱ्यावर हसू, घरात समाधान. स्वामी म्हणतात, ज्याचं मन आनंदी त्याचं आयुष्य श्रीमंत. डोळे बंद ठेवा, शब्द मनात घ्या. स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस, मी आहे.
जे गेलं त्याचं दुःख करू नकोस. जे येणार आहे ते तुझ्या कल्पनेपेक्षा मोठं आहे. विश्वास ठेव, मी तुला अर्ध्यावर सोडत नाही. जर या शब्दांनी तुमचं हृदय थरथरलं असेल तर समजा हा संकेत तुमच्यासाठीच आहे. पुढील सात दिवस फक्त एक गोष्ट करा. सकाळी उठल्यावर मनात किंवा मोठ्याने म्हणा, स्वामी, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. इतकंच पुरेसं आहे. भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकणं हीच स्वामींची कृपा आहे. कॉमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ त्या भक्तापर्यंत पोहोचवा जो आज खूप थकला आहे. स्वामी समर्थ तुमच्या घरात आनंदाचा वर्षाव करो. श्री स्वामी समर्थ. जात जात येवढ सांगतो, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी की जय.